नमस्कार मंडळी, Kokani lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये मी अमित बोर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्र, आज विसर्जनाचा दिवस आणि आम्ही चाललो आज गणपती विसर्जनसाठी. मित्रांनो, यावर्षी कोणत्याही प्रकारचा ढोल ताशा न वाजवता आम्ही गणपती बाप्पांना घेऊन आलो आणि आत्ता शांतपणे घेऊन जातोय. त्याचं कारण म्हणजे 2023 म्हणजे गेल्या वर्षी आमच्या ह्या वाडीवरती, भुवडवाडीवर एवढं मोठं संकट आलं की त्याचं दुःख आम्ही अजूनही पाळतो आणि त्यामुळं बाप्पांना आम्ही शांतपणे घेऊन आलो आणि शांतपणे घेऊन जातो आहे. त्यामुळं कोणत्याही प्रकारचा ढोल ताशा वाजणार नाही.
थांब थांब पाटील वे वे थांब. हा सायम तिकडे येतो बघ. पाटील थांब.
तर मंडळी, गणपती मकरातून उचलल्याच्या नंतर आम्ही एका घरामध्ये घेऊन येतो आणि त्यानंतर तिथे नवस वगैरे केले जातात. कोणाचे नवस फेडायचे असतात ते फेडले जातात आणि सर्व प्रसादी एकत्र केली जाते आणि सर्वांना वाटली जाते. आणि त्यानंतर पुन्हा गणपती आम्ही नदीवरती घेऊन जातो, तिकडे आरती वगैरे होते आणि त्यानंतर गणपती पाण्यात सोडला जातो. तर या ठिकाणी आहे ना, आमची तरुण मंडळी प्रसाद बनवायचं काम सुरू करतात. तर सर्व गणपती एकत्र आणल्याच्या नंतर जी प्रसादी आणली जाते ना, ती प्रसादी एकत्र करून अशी बारीक करून मग ती सर्व भाविकांना वाटली जाते. तुम्ही पाहू शकता सध्या. तर इथे नवस बोलायचं काम सुरू आहे. कोणाचे नवस बोलायचे असतात, कोणाचे फेडायचे असतात, तर या ठिकाणी हे सर्व काम सुरू आहे.
तर आता तुम्ही पाहू शकता की इकडे प्रसाद वाटपाचं काम सुरू आहे. आमची तरुण मंडळी, पोरं, लहान पोरं, मोठी सर्व प्रसाद खात आहेत. प्रसाद खाण्यामध्ये दंग आहेत. कोणी मजा करत आहे, कोणी यूट्यूबर म्हणून मुद्दाम कॅमेऱ्यासमोर येऊन नाचतायत. पाहू शकता अशी प्रसादी सर्वांना वाटप केली जाते.
ठीक आहे.
तर आता विसर्जनासाठी आम्ही निघालो. तुम्ही पाहू शकता एक एक गणपती बाहेर घेऊन येत आहेत आणि आता इथून थेट नदीवर जाणार. नदीवर सुद्धा आरती होणार आणि त्यानंतर बाप्पाचं विसर्जन.
ए, याला घ्या, हा जात नाही आहे.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान कामन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाकर करा गौरी कुमरा चंदन माते की जय.
नैवेद्य दाखवून घ्या.
तांदूळ नका टाकू.
नाही बांधली नसतं तर काय हे.